श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक म्हणजे काही छाव तर काही धूप अशी परिस्थिती आहे. प्रभाग क्रमांक चार मधील हनुमान नगर इथे नागरिकांनी चक्क नगरपालिकेचा निषेधच नोंदवलाय. त्यांच्या प्रभागामध्ये रस्त्यावरच जाहीर निषेध असो असा बोर्ड लावण्यात आलाय. या इथे नगरपालिका स्थापनेपासून एक रुपया देखील या कॉलनीमध्ये खर्च केला गेला नाहीये. त्यामुळे आजी माजी नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांनी आमच्याकडे मतं मागण्यास येऊ नये, अन्यथा अपमानच होईल अशा प्रकारचे बोर्ड लावून आपला निषेध इथे नोंदवण्यात आलाय. दीडशे कोटींचा निधी पालिकेला मिळालाय, मग येथील परिसरामध्ये अजून देखील दुरावस्था काय आहे आणि याला जबाबदार कोण असाच प्रश्न आता नागरिक विचारताना दिसतायत.
आम्ही हनुमाननगरच्या पाठीमागच्या भागात राहतो आणि आमच्या इकडे र रस्त्याचं काम केलं नाही. गावात सगळ्या सगळ्यांकडे रस्ते झाले, आमच्याकडे रस्ताच केलेला नाही आहे. ही मुख्य समस्या आहे आमची.
सुरेखा उत्तमराव नलगे. आमच्याकडं गा नगरपालिकेने गटार केलीच नाही. आम्ही स्वतः पैसे भरून केलेली आहे गटार, झालेलीच नाही आमच्याकडे नगरपालिकेची गटार.
तुमच्याकडे नगरसेवक आले होते का पाच वर्षात?
नाही नाही, कुणीच नाही आलेले नगरसेवक आमच्याकडे, कुणीच आलेलं नाही निवडणूक झाल्यापासून.
तुम्ही कोणाला निवडून दिलं होतं? नाव सांगता येईल का नगरसेवक?
नाही, नाव नाही सांगता येणार.
इथं कुणी पण टाकतं ना कसं.
कचरा गाडी आली तरी पण वेळा गोळा करून नेत नाही. कचरा आली तरी इथल्या इथूनच जाते, थेट दारापर्यंत येत नाही. दिसाड येते, कधी कधी आठ दिवसांनी येते. त्याला बी आत्ता सुरुवात झाली यायला. आणि लाईट कनेक्शनचं पण लाईट गेली तर कोणी पाहतही नाही. फोन केला तरी येतो म्हणतात, येत नाही. मतदान जवळ आलं की सगळेजण येतात, मतदान आम्हाला करा, सगळे बिंदास येऊन सांगून जातात. पण नंतर कोणी निवडून आल्यावर कोणी चक्करा नाही मारत.
नगरमध्ये आम्ही स सगळं महिला आणि पुरुषांनी मिळून इथं नगरपालिकेचा निषेध जाहीर असा बोर्ड लावलेला आहे. आम्ही कोणत्या कोणालाच मतदान करणार नाही आणि आमच्याकडे इथून मागचे एकही नगरसेवक इथं आलेले नाही आता, त्यामुळे आम्ही कोणालाच मतदान करणार नाही.
श्रीगोंदा नगरपालिकेची रणधुमाळी जोरात सुरू असताना काही नागरिकांना म्हणजेच वार्ड क्रमांक चार मधील काही नागरिकांना अशी जर आपण पाहत आहे, आपल्या पाठीमागे जो बोर्ड आहे, असे जर नागरिकांवर वेळ येत असेल की यांच्या प्रभाग यांच्या या लेनमध्ये अजूनही एक रुपयाचा सुद्धा निधी नगरपालिकेचा जरी निधी आला असला तरी प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांना अशा प्रकारचा जर बोर्ड लावण्याची वेळ येत असेल तर श्रीगोंदा शहरात जो दीडशे कोटीचा निधी आला तो नेमका गेला कुठे असे नागरिकां नागरिक प्रश्न उपस्थित करत आहे. सी चोवीस ताससाठी सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास.